सुरू आहे आणि अनेकांशी चर्चा व्यापारी असतील किंवा येते चर्चा सुरू आहे मोठा दौरा तुमचा सुरू आहे चर्चा अशी आहे की निवडणूक तुम्ही लढवणार नाही आता शिर्डी विधानसभा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्याच नेतृत्वाखाली लढली जाईल अशी माझी अपेक्षा आहे कारण की छोटी पक्षाचा अजून निर्णय होणं बाकी आहे तिकीट कोणाला मिळणार काय मिळणार हा प्रक्रियेचा भाग आहे पक्ष निर्णय घेईल पक्षाच्या संधी आमच्या दृष्टिकोनातून आमच्या परिवारामध्ये साहेबच सर्वोपरी आहेत आणि सर्वप्रथम तेच असणार आता राहिला मुद्दा माझा मी बऱ्यापैकी आता मला वेळ आहे तर शेजारी भाऊ आजूबाजूला कुठं काही संधी सापडली तर आपण निश्चित प्रक्रिये भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये पार्टी तेच वैशिष्ट्य भारतीय पार्टी जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची उमेदवारी मागायची त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही आज आमच्या या परिसरामध्ये असणारा तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला आता इकडे श्रीरामपूर आहे तिथं राखीव आहे तर इकडे शिवेला रावरी आहे तिकडे संगमनेर आहे गोपरगावला गोदरात एवढं क्लिष्ट वातावरण आहे त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिंदा जिंदा थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय मी कोणावर लादत नाही स्वतःला पण मी आता कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की वो तुम्ही जर पाहिली ब्रेश तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं कधी कधी चार चार लोक असतात तीन तीन लोक असतात तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की के तुमचं समोर होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे मी अर्ज करतो अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावा न जावं हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे तसं जर आता राहुलीमध्ये खडिले साहेब आमचे तिथं आहेत पण तिथं सत्यजित कदमने देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलो तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदारसंघा जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की कडलेली आहे आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे <laughs> असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहिलं तर मला पक्षाने जर आदेश दिला की व समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे तिकडं तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि जसं म्हणत असं करू नाही ए आणि रावडी बी तर यापैकी प्रायोरिटी ए प्लस बी जी प्लो सीचा फटका मला असं वाटतं की बरीचशी चर्चा ही आ, मीडिया समोर होत नाही बरी चर्चा बंददारीआड झालेली आहे बऱ्याचशा चर्चा होऊन गेल्यात बऱ्याचशा चर्चा झाल्यानंतरच मी आज वक्तव्य करतो ओके okay.